Hello and welcome to my channel. तर आज आपण बघत आहोत धडा दुसरा संख्याज्ञान यामधील उदाहरण संग्रह क्रमांक 5. प्रश्न पहिला, खालील संख्यांतील अधोरेखित अंकांची स्थानिक किंमत लिहा. 1 78,95,210. आधी आपण बघूया 7 कोणत्या स्थानात आहे. एकक, दशक, शतक, हजार, दशहजार, लक्ष, दशलक्ष. दशलक्ष स्थानावर आहे. मग किती अंक आहेत 7 नंतर? तर 6. मग 7 नंतर आपण 6 शून्य द्यायचे. उदाहरण दुसरा, 14,95,210. कोणत्या संख्येच्या खाली अधोरेखित केलंय? तर 4. 4 नंतर किती संख्या आहेत? 1, 2, 3, 4, 5. मग 4 कोणत्या स्थानावर आहे? एकक, दशक, शतक, हजार, दशहजार, लक्ष. लक्ष या स्थानावर. आणि 4 नंतर किती शून्य आहेत? तर 5. 1, 2, 3, 4, 5. उदाहरण तिसरा, 3,52,749. कोणत्या संख्येखाली अधोरेखित केलंय? तर 5. 5च्या खाली अधोरेखित केलंय. 5 नंतर किती अंक आहेत? तर 4 अंक आहेत. मग 5 नंतर 4 शून्य द्यायचे. 50,000, 4 शून्य दिले. आता उदाहरण चौथा, 50,000. तर अधोरेखित कोणत्या अंकाखाली आहे? तर 0. 0 या अंकाखाली अधोरेखित केलंय. मग 0 कोणत्या स्थानावर आहे? तर एकक. एकक स्थानावर, म्हणून फक्त 0 लिहायचं. आता उदाहरण क्रमांक 5, 89,99,988. 9 नंतर किती अंक आहेत? तर 4. 9 कोणत्या स्थानावर आहे? तर एकक, दशक, शतक, हजार, दशहजार. मग 9 नंतर 4, 4, 9 नंतर 4 शून्य लिहायची. 1, 3, 4, 90,000. प्रश्न पहिला सोडवून झालाय. प्रश्न दुसरा सोडवूया. प्रश्न दुसरा, खालील संख्या विस्तारित रूपात लिहा. उदाहरण पहिला, 56,43,215. 5 हा कोणत्या स्थानावर आहे? तर एकक, दशक, शतक, हजार, दशहजार, लक्ष, दशलक्ष. मग 5 असं लिहितं. मग 5 आपण असं लिहिणार, 50 लाख 6 लाख अधिक 5. उदाहरण क्रमांक 2, 70,815. 2 3 अधिक 810 अधिक 5. उदाहरण क्रमांक 3, 8,35,999. तर विस्तारित रूपात लिहूया. 2 3 4 5 अधिक 30,000 अधिक 5,000 अधिक 900 अधिक 90 अधिक 9. उदाहरण क्रमांक 4, 8,88,889. विस्तारित रूपात लिहूया. आधी 8,80,000 अधिक 8,000 अधिक 800 अधिक 80 अधिक 9. पाचवा, 92,32,992. तर विस्तारित रूपात लिहूया. 90 लाख अधिक 2 लाख अधिक 30,000 अधिक 2,000 अधिक 900 अधिक 90 अधिक 2. प्रश्न दुसरा सोडवून झालाय, तर आता प्रश्न तिसरा सोडवूया. प्रश्न तिसरा, खालील संख्यांतील प्रत्येक अंकाचे स्थान व त्याची स्थानिक किंमत लिहा. उदाहरण पहिला, 35,705. तर आधी आपण अंक लिहून घेऊया. तर प्रत्येक आता उजवी बाजूने आपण प्रत्येक अंकांचे स्थान ठरवूया. तर पहिलं काय, एकक, 5, दशक, दशक येणार, शतक, शतक म्हणजे 700, हजार किती येणार 5,000 आणि दशहजार किती येणार 30,000. प्रश्न तिसऱ्यातला उदाहरण क्रमांक 2, 7,82,899. तर आधी आपण संख्या लिहून घेऊया.
आता स्थान घेऊया याचं. आणि स्थान लिहिताना आपण प्रत्येक वेळेस उजवीकडून लिहितो. पहिला येणार एकक, मग दशक, शतक, हजार, मग येणार दश हजार, मग येणार लक्ष. 9ची स्थानिक किंमत आहे 9, दशक स्थानाची 90, याची 800, 2000, 80,000, 7 लाख. प्रश्न तिसऱ्यातला उदाहरण तिसरा मध्ये आपण अंक लिहू. स्थान, तर 8 ही संख्या एकक स्थानी म्हणून येणार 8. मग दशक स्थानी दिले 0, शतक स्थानी 5, शतक स्थानची किंमत 1000, दश हजार, लक्ष, दशलक्ष, 80 लाख. प्रश्न तिसरा सोडवून झालाय. तर आता प्रश्न चौथा सोडवू. उदाहरण सगळं पाचव्यातील प्रश्न चौथा, संख्येचे विस्तारित रूप दिले आहे, त्यावरून संख्या लिहा. तर उदाहरण पहिला, 60,000 अधिक 4,000 अधिक 600 अधिक 70 अधिक 9. तर लिहूया 60 अधिक 4,000 64,000 अधिक अधिक 679, मग 64,679. आता 9 लाख अधिक 20,000 अधिक 7,000 अधिक 800 अधिक 5. तर लिहूया 9,27,805. उदाहरण क्रमांक 3, 20 लाख 3 लाख अधिक 60,000 अधिक 9,000 अधिक 500 अधिक 10 अधिक 7. तर लिहूया ते 20 अधिक 20 लाख अधिक 3 लाख 23 लाख, 60,000 अधिक 9,000 69,000 अधिक 517. उदाहरण क्रमांक 4, 7 लाख अधिक 80,000 अधिक 4,000 अधिक 500. 7 लाख 80 अधिक 4 84,000 आणि 500. उदाहरण क्रमांक 5, 80 लाख अधिक 50,000 अधिक 1,000 अधिक 600 अधिक 9. तर 80 लाख 50 आणि 50,000 अधिक 1,000 51,000 अधिक 609. तर आपला अशा प्रकारे उदाहरण संग्रह क्रमांक 5 सोडवून झालेला आहे.